सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. इथे आलेल्या गुणीजनांचे स्वागत करू प्रेमाने. इथे आलेल्या गुणीजनांचे स्वागत करू प्रेमाने. स्वागत करूया गुणीजनांचे स्वानंदे प्रेमाने. आपण आला पूर्णतयाला पावन झाली भूमी. आपण आला पूर्णतयाला पावन झाली भूमी. थोर विभूती अशाच याव्या अमुच्या इथे नेहमी, अमुच्या इथे नेहमी. इथून पुढची कार्यक्रमाची अध्यक्षता, सूत्रसंचालन मी आयुषा राजेंद्र पाटील यांना सोपवत आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. 2 ऑक्टोबर इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला दिवस. साधी राहणी, उच्च विचारसरणी हेच या दिवसाचे महत्त्व. हे दुसरे महत्त्व असलेले हा दिवस संपूर्ण जगभरात अहिंसा दिन म्हणून ओळखला जातो. अहिंसा हा शब्द आपल्याला आज चांगलाच आठवतो. एक सत्य व अहिंसेचे पुजारी ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, तर दुसऱ्याने देशप्रेम व प्रामाणिकपणा याचे महत्त्व पटवून दिले. अहिंसेची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस, तसेच महात्मा गांधीजींच्या राजकीय विचारांचा प्रभाव असलेले व महात्मा गांधीजींना गुरु मानणारे लालबहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत.
हा देश स्तन्य प्याला गुणसाख्य अमृताचे. आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे. जनशासनाचा पायाच सत्य आहे. येथे सदा निनादो जयगीत जागृताचे. आ चंद्र सूर्य नांदो. स्वातंत्र्य भारताचे.